इयत्ता दहावी परीक्षा मार्च 2024 निकालाबाबत महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या अधिकृत सूचना. निकाल पाहण्यासाठी अधिकृत लिंक. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दिनांक 25 मे 2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या प्रकटनानुसार महाराष्ट्र बोर्डाच्या दहावीच्या निकालाबाबत पुढील प्रमाणे निर्देश दिलेले आहेत. महामंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील असा आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय महामंडळामार्फत मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. अधिकृत संकेतस्थळांचे पत्ते आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी मार्च 2024 परीक्षेस प्रविष्ट झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय संपादित केलेले गुण उपरोक्त संकेतस्थळावरून उपलब्ध होतील व सदरची माहिती प्रत किंवा प्रिंटआउट देखील आपल्याला घेता येईल. https://maharashtraresult.nic.in या संकेतस्थळावर विद्यार्थ्याच्या निकालासोबत निकालाबाबतची इतर सांख्यिकी माहिती देखील उपलब्ध होणार आहे. तसेच https://maharashtrasscboard.in या संकेतस्थळावर शाळांना एकत्रित निकाल देखील उपलब्ध होणार आहे. सदर निकालाबाबत अन्य तपशील पुढील प्रमाणे आहे. ऑनलाईन निकालानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेचा प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यास स्वतःच्या अनिवार्य विषयांपैकी म्हणजे श्रेणी विषयांव्यतिरिक्त कोणत्याही विशिष्ट विषयात त्याने संपादित केलेल्या गुणांची गुणपडताळणी व उत्तरपत्रिकांच्या छायाप्रती पुनर्मूल्यांकनासाठी संबंधित विभागीय मंडळाकडे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून म्हणजेच https://verification.mh-ssc.ac.in स्वतः किंवा शाळांमार्फत अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी आवश्यक अटी आणि शर्ती व सूचना संकेतस्थळावर देण्यात आलेल्या आहेत. गुणपडताळणी व छायाप्रतीसाठी मंगळवार दिनांक 28/5/2024 ते मंगळवार दिनांक 11/6/2024 पर्यंत अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने शुल्क डेबिट कार्ड असेल, क्रेडिट कार्ड असेल, UPI, net banking याद्वारे भरता येणार आहे. मार्च 2024 परीक्षेच्या उत्तरपत्रिकेच्या पुनर्मूल्यांकनासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणे अनिवार्य असून छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात पुनर्मूल्यांकनाच्या कार्यपद्धतीचा अवलंब करून विहित नमुन्यात विहित शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळाकडे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक राहील. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन करावयाचे असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय महामंडळाकडे संपर्क साधावा. मार्च 2024च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षेत सर्व विषयासह प्रविष्ट होऊन विद्यार्थी उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लगतच्या दोनच संधी म्हणजेच जुलै ऑगस्ट 2024 व मार्च 2025 श्रेणी आणि गुणसुधार योजनेअंतर्गत उपलब्ध राहतील. जुलै ऑगस्ट 2024मध्ये आयोजित करण्यात येणाऱ्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी पुरवणी परीक्षेसाठी पुनर्परीक्षार्थी व श्रेणी सुधार विद्यार्थ्यांसाठी शुक्रवार दिनांक 31/5/2024 पासून मंडळाच्या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्र भरून घेण्यात येणार आहे. त्याबाबतचे परिपत्रक स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAHMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAHMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.